तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मम्मी पेंड आहे सगळं मिक्स करते. तुम्हाला माहिती आहे आम्ही मिक्स करून ठेवतो सगळं. तर आता पहिलं कसं ही जी पेंड आहे ना ही कमी घेत होतो आणि ही वाली जास्त घेत होतो. पण आता दोन्ही किती आहेत, 10-10 किलो आहेत ना. म्हणजे आता ही पण पेंड वाढवायची आहे त्यांच्या आहारामध्ये. आता आमच्या शेळ्या एक 15-20 किंवा एक महिन्यामध्ये खाली व्हायला येतील आमच्या शेळ्या ज्या आहेत त्या. तर ही वाली पेंड त्यांना थोडी वाढवली आहे आता, म्हणजे दोन्ही इक्वल केलं. पहिली ही कमी होती आणि ही वाली जास्त होती. तर आज मम्मी परत ते सगळं मिक्स करून ठेवती आहे शेळ्यांसाठी. मक्याचं पण असं बारीकच हे, जास्त मोठं नाही.
चुन्नी.
काय चुन्नी हे बघा.
मकाची चुन्नी.
तर सगळं मिक्स करून ठेवते जेणेकरून म्हणजे असं. आणि आता आम्ही आमच्या शेळ्यांना हे म्हणजे जो भरडा आपण देतो, काय म्हणतात याला,
भरडा.
भरडाच ना. तर हे जे काय आपण देतो हे पहिलं थोडं कमी देत होतो, आता आम्ही म्हणजे देण्याचं प्रमाण वाढवलं. आता हे तिसऱ्या का चौथ्या वेळेस आणले आम्ही, एक एक गोण दरवेळेस करून ठेवतो, पण ह्यावेळेस जास्त आहे जरा. ए पांगू नको ना ग.
आणि आता शाळेत खाली व्हायच्या आसपास आहे ना आमच्या, मग ही पण जास्त आहे.
मित्रांनो हे बघा, जर आपण असा विचार केला की किती खर्च होतो किती हे होतं, तर मग आपल्याला त्याचं उत्पन्न पण नाही निघालं. तर असं आपण शेळ्यांना चांगलं हे दिलं, चांगला आहार दिला, तर आत्ता आपण खर्चाचा विचार न करता थोडं त्यांच्यावर पैसे खर्च केले तर समजा एक करडू 5-6 हजाराला बारीक 3-4 महिन्याचं विकलं तरी एकाच करडामध्ये हे सगळ्याचा खर्च निघून जातो. त्याच्यामुळे असं म्हणजे त्यांना पोटभर किंवा त्यांचं दूध पण मग चांगलं होतं. हे असं सगळं असलं ना की दूध पण जास्त असतं शेळ्यांना. आणि हे आमचं पिल्लू बघा मांजराचं, किती आगावे, लय आगावे. बिल्लू, त्याचं बिल्लू नाव ठेवलंय ना.
पहिला भरडा वेगळा होता, आता वेगळा आहे. पहिलं हे गोळी पेंड आहे ना ही जास्त प्रमाणात होती आणि शेंगदाणा पेंड कमी होती.
तेच आता पूर्ण परत मिक्स करायचं आहे. हे जरा खूप मोठे मोठे आहे ना, तर मम्मी त्यांना तोडून असं छोटं छोटं करते. ते काय होतं मग एका साईडला जास्त पडलं जातं किंवा एकीने जास्त खाल्लं दुसरीला भेटलं नाही, तर ते बारीक बारीक असलं का सगळ्या पटापटा पटापटा खातात.
ते गहू आहे.
त्याच्यात थोडं गहू आहेत.
कोणाला
राहू दे.
तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगाल की कमी खर्चामध्ये कसं म्हणजे हे करायचं, म्हणजे जे आपण टाकून देतो त्याच्यापासून कसं आपण शेळीपालन पण करू शकतो. तर आत्ता ठीक आहे, हे मिक्स करून गोणीमध्ये भरून ठेवायचं आहे परत. ते काय होतं सकाळची खूप गडबड होते, मग मिक्स करून ठेवलेलं असलं की पटकन पातेल्यात भरून घ्यायचं, टाकायचं. शेळ्या आमच्या खूप ओरडत असतात, मम्मीला सकाळी स्वयंपाक करायचा असतो, डबा बिबा पण, त्याच्यामुळे थोडीशी गडबड असते सकाळची. तर ते सगळ्यांमधनं थोडं थोडं घ्यायला खूप उशीर लागतो आणि गाठण मारून परत ठेवावी लागते, असं नाही का उघडंच ठेवलं मग ते खूप टाईम लागतो, काही खोलायचं, त्याच्यातनं घ्यायचं, ते बांधायचं, म्हणून असं एकत्र करून
आणि कमी जास्त पण होतं, असं होतं.
कमी जास्त पण होतं. हे असं सगळं
हा, हे मका आता 10 किलो आणलेली मका जास्त जात होती.
ते समजत नाही ना, म्हणजे असं किती घ्यायचं काय, आणि मिक्स असलं का मग बरोबर सगळं इक्वली होऊन जातं ते.
क्वांटिटी.
तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.